घोलप हार्ट केअर व घोलप विजन या नवीन क्लिनिक व वास्तूचा उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या कारखान्याचे चेअरमन छत्रपतीचे पृथ्वीराज बापू जाचक, राजवर्धन शिंदे, संभाजी होळकर, सचिन सातव, दिलीपराव ढावण पाटील, जितेंद्र पवार, कैलास गावडे, विश्वास आठवळे, सुनील पवार, धनंजय जामदार, विश्वास सोरगे, राजेंद्र दगडे, रवींद्र माने, छत्रपतीचे सर्व उपस्थित संचालक बोर्ड, तसंच सुखदेवराव घोलप, आमच्या श्वेताताई घोलप, संजय घोलप, सर्व घोलप परिवारातील उपस्थित मान्यवर, जमलेल्या बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, माधवबाग घोलप हार्ट केअर आयुर्वेदिक क्लिनिक आणि पंचकर्म सेंटर त्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं खरं तर आपण जमलोय. मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या क्लिनिक आणि पंचकर्म सेंटरचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. या क्लिनिकच्या आमच्या संचालिका डॉक्टर श्वेताताई संजय घोलप आणि सर्व घोलप परिवाराचं मी मनापासून अभिनंदन देखील करतो. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे आणि योग आणि आयुर्वेद हे हजारो वर्षापासून आपली संस्कृती आहे हे आपण पाहतोय. आपण योग दिन पण आता साजरा करतो. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी पण योग याला इतकं महत्त्व दिलेलं आहे आणि प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहण्याच्या दृष्टिकोनातून योगा प्रत्येकाने केला पाहिजे. आधुनिक जीवनशैलीमध्ये वाढणारे जे तणाव आहे किंवा असंतुलित आहार कधी आपण घेतो किंवा शरीरातील दूषित घटकांच्या पासून मुक्त व्हावं लागतं, त्याच्याकरता आयुर्वेदातील पंचकर्म ही अमूल्य अशा प्रकारची देणगी आहे. मला आठवतंय पाठीमागच्या काळामध्ये आपली लोकं फार केरळला जायची, सगळ्यांची ऐपत काय केरळला जायची होती असं नाही, आणि मग तिथं ते तशा पद्धतीचं पंचकर्म करून घ्यायचे. परंतु नंतर पुण्याच्या आजूबाजूला काही महत्त्वाच्या शहरांना वेगवेगळी सेंटर रिसॉर्ट टाईप काढण्यात आली आणि तिथं पण हे अशा पद्धतीनं पंचकर्म सेंटर सुरू करण्यात आली. आपल्या बारामतीमध्ये देखील इतके दिवस श्वेताताई यांचं सेंटर होतं, परंतु स्वतःच्या हक्काच्या जागेमध्ये मी आता सुखदेवराव घोलपांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की त्यांचं सेंटर चांगलं चालतंय म्हणून स्वतःच्या जागेमध्ये फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअरला त्यांनी या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. माधवबाग घोलप हार्ट केअर आयुर्वेदिक क्लिनिक आणि पंचकर्म सेंटर हे फक्त एक उपचार केंद्र नाही आहे, तर स्वास्थ्य आणि जीवनशैलीकडं एक घेऊन जाणारा हा मार्ग आहे. येथे पारंपरिक ज्ञान आणि आधुनिक सुसज्ज सुविधा याचा मेळ घालण्यात आलेला आहे. ही बाब आमच्या श्वेताताईंच्या दृष्टीनं आणि आमच्या बारामतीकरांच्या, इंदापूरकरांच्या सर्वांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची. मला आनंद आहे, बारामती वेगाने वाढते आणि या वाढणाऱ्या शहरामध्ये एक अशा प्रकारचं उत्तम क्लिनिक सर्व सोयीयुक्त हे पाहिजे होतं. यामुळं स्थानिक आमच्या नागरिकांना दर्जेदार आणि नैसर्गिक उपचार हे सहज उपलब्ध होणार आहेत. आज जिथं रासायनिक औषधांच्यामुळे साईड इफेक्ट वाढतात, तिथं आयुर्वेदिक हा एकमेव पर्याय नव्हे तर मुख्य चिकित्सा पद्धती म्हणून उभी राहतीये. गेल्या काही वर्षात बारामतीचा सर्वांगीण विकास करत असताना शिक्षण असेल, आरोग्य असेल, शेती असेल किंवा औद्योगिक क्षेत्राबरोबर वैद्यकीय क्षेत्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर भर घालण्याचं काम आपण सर्वांनी मिळून केलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर आम्ही बारामती शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय ही अत्यंत महत्त्वाची संस्था उभी केलेली आहे. श्वेताताई, तुम्ही सावंतवाडीमध्ये शिक्षण घेतलंय, परंतु तुम्ही एकदा माझं संपूर्ण आयुर्वेदिक कॉलेजचं पूर्ण काम झालं की तुम्ही बघा, अशा प्रकारचं आयुर्वेदिक कॉलेज माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रात पहिल्या 5 मध्ये त्या आयुर्वेदिक कॉलेजची गणना होईल. एवढ्या चांगल्या सुविधा. माझा प्रयत्न बारामतीकरांनो हाच असतो, करायचं तर असं उत्तम करायचं की लोकांना पण अभिमान वाटला पाहिजे आणि आपल्याला पण समाधान वाटलं पाहिजे की आपण काहीतरी बारामतीकरांच्या पाठिंब्यामुळं, बारामतीकरांच्या सहकार्यामुळं चांगलं काही करू शकलो. सध्या हे शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय आपण माळेगावच्या फार्मसी कॉलेजमध्ये सुरू केलेलं आहे, मात्र लवकरच ते महाराष्ट्र सरकारच्या स्वमालकीच्या मेडकच्या जागेमध्ये ते स्थलांतरित होणार आहे. ही इमारत राज्यात नव्हे तर ती देशामध्ये एक आदर्श ठरेल अशी उभारण्यात आलेली आहे आणि यामुळं बारामतीच्या नावलौकिकामध्ये देखील भर पडणार आहे. आरोग्य शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये देखील आपलं बारामती हा सगळा परिसर एक महत्त्वाचं केंद्र म्हणून उदयाला येतोय, ह्याची पण नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी. माझी आज खूप घाई गडबड आहे, त्याच्यामुळे श्वेताताई तुम्हाला किंवा संजयला किंवा कुणालाच मी काही प्रास्ताविक करा, नामुक करा याचा वेळ नाही लावला, कारण मी फक्त फीत कापणार होतो, पण तुम्ही एवढी सगळी तयारी केलेली होती. घोलप परिवाराचे आणि आमचे फार जुने संबंध आहेत, काही पिढ्यांचे संबंध आहेत. स्वर्गीय बाबूराव बाळासाहेब घोलप आणि त्यांचे 7 चिरंजीव, त्याच्यापैकी सुखदेवराव घोलप यांच्या सूनबाई ह्या श्वेताताई आहेत. तसं बघितलं तर राजेंद्र कुमार घोलप हे सगळाच तुमचा परिवार, पूर्वी स्वतः घोलप साहेब ह्या सगळ्याचं नेतृत्व करायचे, परंतु आता पुढची पिढी त्याच्यामध्ये करते, ह्या गोष्टीचं समाधान आहे. एकंदरीतच श्वेताताईंच्या मागं घोलपांची सून म्हणून सगळा घोलप परिवार अतिशय ताकदीनं उभा आहे, आशीर्वाद देतोय, मदत करतोय, सहकार्य करतोय. या गोष्टीचं मला पण समाधान आहे. त्यांचे पती जरी संजय हे करत असले, आपले शेती करत असले, तरी बऱ्याचदा शेती करत असताना एखाद्याची पत्नी डॉक्टर असेल तर घरात हाऊसवाईफ म्हणून तिला काम करायला लावतात. परंतु घोलप परिवारांनी एक मनाचा मोठेपणा दाखवला. सगळ्यांनीच आपल्या ज्या सुद्धा शिकल्या सवरलेल्या बाहेरून आलेल्या आहेत त्यांना त्यांच्या अंगामध्ये असणारे गुण दाखवण्याची संधी ही आपण सगळ्यांनी दिली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये सुखदेवराव, तुम्ही एक चांगला निर्णय घेतला. संजय, तू पण शेती करत असताना स्वतःच्या धर्मपत्नीला एक चांगल्या प्रकारची संधी, त्या तर डेप्युटी कलेक्टर झाल्या असत्या, त्या पुढं आत्तापर्यंत कदाचित कलेक्टरपर्यंत पण पोचल्या असत्या. एवढ्या त्या मेरिटच्या आहेत, एवढ्या त्या हुशार आहेत, परंतु त्यांना आवड त्या क्षेत्रामध्ये होती आणि त्याच्यामुळं त्यांनी घोलप हार्ट केअर क्लिनिक आणि पंचकर्म सेंटर हे बारामतीमध्ये सुरू केलेलं होतं. त्यामध्ये अविनाश पण उशिरा का होईना आला, त्याबद्दल अविनाशचं पण मी स्वागत करतो. मी कार्यक्रमाला कितीला वेळ दिला होता? 1 वाजता. मला उशीर झाला, मीच मुळात 1.5 तास उशीर आलो, हरकत नाही, पण एक चांगल्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली आणि या घोलप परिवाराच्या आमच्या माधवबाग घोलप हार्ट केअर क्लिनिक आणि पंचकर्म सेंटर याचं उद्घाटन करायला मिळालं, त्याबद्दल श्वेताताईंना, संजयजींना, इवन सुखदेवरावांना, सगळ्या घोलप परिवाराला धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.